नितेश राणे व रामगिरी महाराजाच्या विरोधात मुस्लिम समाजाचा भव्य जाहीर निषेध मोर्चा. चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर शहरात आज मुस्लिम एकता जमाततर्फे भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्याच्या शाहपंचारे गावामध्ये एका धार्मिक कार्यक्रमामध्ये रामगिरी महाराजने मुस्लिम धर्मगुरू हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या विरुद्ध काही असभ्य टिप्पणी केली. तसेच मुंबईचे आमदार नितेश राणे यांनी एका वक्तव्य दरम्यान मुस्लिमांना मस्जिदमध्ये घुसून मारू असा जातीवादक टिप्पणी केली. जाणून बुजून जातीय तेढ निर्माण करून दोन धर्मामध्ये द्वेष पसरविण्याचे काम केल्याप्रकरणी यासाठी आज चिमूर मुस्लिम एकता समाजतर्फे व तलोधी, नेरी, सिंदेवाही, भिसी, खडसंगी इ सर्व तालुक्यातील मुस्लिम समाजतर्फे आज नेहरू विद्यालय येथून तहसील कार्यालय व पोलीस स्टेशन येथे भव्य जाहीर निषेध मोर्चा काढण्यात आला. चिमूरचे तहसीलदार व चिमूरचे ठाणेदार यांच्या मार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच गृहराज्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना रामगिरी महाराज व नितेश राणे यांच्यावर सक्त कारवाई करून अटक करण्याची मागणी चिमूर मुस्लिम एकता जमात तर्फे करण्यात आली. यात प्रामुख्याने सर्व तालुक्यातील मस्जिद अध्यक्ष, सचिव तसेच सर्व मुस्लिम समाज यांनी निवेदन दिले. प्रतिनिधी अमान कुरेशी, News twenty four, aapki awaz.